विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया काही तासात सुरू होणार असून रात्रीत कुठे पैशाची तर कुठे दारूची तर कुठे जेवणावळीची आमिषे चालू असल्याचं ऐकू येत आहे. अशातच आंबेगाव तालुक्यातील शिंगवे या गावामध्ये बसस्टँडजवळ मारुती सुझुकीच्या स्विफ्ट गाडीत बेकायदेशीररित्या बिगर परवाना बाळगलेला दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी दत्तात्रय गेनभाऊ गाढवे, वय वर्ष बासष्ट, राहणार शिंगवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे. त्याच्याकडून दारूसाठा व मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर गाडी असा सर्व मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. सर्व मिळून एकूण चार लाख सहा हजार दोनशे दहा रुपये एवढ्या रकमेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर इसमाने त्याच्या ताब्यातील Maruti Suzuki company Swift Dzire या गाडीमध्ये बेकायदेशीररित्या बिगर परवाना दारू बाळगली होती. सदर दारू ही मतदारांना आमिष दाखवण्याकरता नेली जात असल्याचं तपास यंत्रणांनी संशय व्यक्त केला जात आहे.